नमस्कार मित्रांनो, मागची व्हिडिओ तुम्ही भरपूर बघितलास आणि त्याका चांगली कमेंट पण दिलास. आणि आता ही जी व्हिडिओ आहे ती ही पुण्यामधली आणि पुण्यामध्ये एवढी थंडी आहे ना, तुम्ही सकाळचा धुक्या पण बघू शकतास. याच व्हिडिओत तुमका समजताला आम्ही जायत होतो सिंहगड आणि सिंहगड का वाटेत जाताना आम्ही जाय नाश्ता करूक थांबलाव ना, आणि त्या नाश्त्यात आम्ही काय काय घेतलाव जबरदस्त. आणि जसे आम्ही सिंहगड का पोचताव तसं आपल्या पुढे आमका काय दिसलं आणि आर्मीवाले थंय कशाक होते तर सगळं तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळतला. आणि हे जे आजोबा दिसतं त्या आजोबांनी आपले सरदार तानाजी यांच्याबद्दल जा काय सांगितलं आणि यांना आता तुम्ही खूप लक्ष देऊन ऐका या व्हिडिओत. आणि त्याच्यानंतर आम्ही खंय जाता आणि ह्या चिकन आणि ह्या काहीतरी वेगळा दिसता आणि तर आम्ही खंय खालाव तर सगळा तुमका याच व्हिडिओत बघूक गावतला. आणि पुण्यात असताना आम्ही ह्यो रिक्षेतना प्रवास कशा करता, आमची गाडी काय करूचा लागला आमच्या गाडीसोबत, तर तुमका सगळा याच व्हिडिओत बघूक मिळतला. त्याच्यामुळे व्हिडिओ खंयच मध्ये स्किप करू नको. आणि ह्यो जो गणपती हा म्हणजे पुण्यातलो सगळ्यात महत्त्वाचो गणपती दगडूशेठ हलवाई. आणि बायको एकदा ज्वेलरीच्या दुकानात घुसली की काय होता ह्या तुम्ही नक्कीच या व्हिडिओत बघा. खर्च वाढणार आमचो पी एस फायचो. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग तुमका आधी सगळ्यात आधी तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तर तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओत बघितलास की आपण पुण्यात इला, तर पुण्यात इला एक आपलं एक फंक्शन होतो, तो फंक्शन झालो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आता आम्ही चालला म्हणजे आजचा जो व्हिडिओ असतो की आज दिवसभरात आम्ही काय काय करतो पुण्यात, तर सगळ्या तुमका एकाच व्हिडिओत दाखवतले, त्याच्यामुळे वेगवेगळे काय व्हिडिओ असतो ना, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि दुसरी गोष्ट, आता आम्ही चाललाव सिंहगड चढू. सिंहगड तुमका तर सगळ्यांना माहितीच असतो कोंढाणा, जो नंतर सिंहगड झालो, तो सिंहगड आता चढता आणि बाहेरचा तुमका वातावरण दाखवतो, एक नंबर असा वातावरण झाला. तर बघू शकतास कसला धुक्या पडला. आणि आता वाजले किती आहेत माहिती आहे, हे बघा आठ वाजत इले तरी पण धुक्या बघा काय आता जबरदस्त पडलेला. आणि ह्यो आमचो एक रूम होतो छोटोसो, मस्त होतो, काय असं येऊ नव्हतो. तर आता आम्ही जायना जाताव निघताव आणि तुमका आज पूर्ण व्हिडिओ बघूच आणि जास्तीत जास्त शेअर पण करा, कारण काय असताला व्हिडिओ तर सगळं तुमका आमकाही माहीत नाही की आम्ही आज काय काय करतो आहोत, आपण किल्लो चढताव. तर आता सुरुवात करूया. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय.
स्वतः आंघोळ एक वेळ दोन तीन दिवस करूचे नाही, पण गाडीक आंघोळ घातलेली आहे. आणि आता आम्ही निघताव सिंहगडसाठी. सकाळीच उठला म्हटलं लवकर गडावर जाऊया, त्याच्यामुळे आमका दमाक पण नाही होचा आणि ऊन पण नाही लागायचा.
बघा आता आम्ही निघाला आणि धुक्या बघू शकता, कारण हय बाजूक धरणा त्याच्यामुळे धुक्या फुल. आता हय कोण चाय बी वालो इलो काय बघूया, मस्तपैकी चाय मारूया. इलेच वाटतं. आणि बघा हय गाडी लावूक पण जागा.
आज थंडी वाटायला लागली ना, इकडे पण स्टॉल लागले.
हम्म.
तर मित्रांनो या बघा, जसं जसं पुढे जायत गेला ना, आता जाताव ना तसा आणि धुक्या ना एकदम असा दाट होत चालला, काय दिसतच नाही पुढचा. सगळे पार्किंग लाईट लाईटी चालू ठेवून येतं ते बघा. पुण्यात थंडी आहे मित्रांनो, काय गो पुण्यात थंडी आहे.
होय, बघूया आपण किती सेल्सिअस टेम्परेचर.
चला मस्तपैकी आता आपण चाललाव सिंहगड किल्लो सर करू. चला तुम्ही पण आमच्यावर म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर बघूया किल्लो, आम्ही पहिल्यांदा जाता, आम्ही काही किल्लो आधी बघितलेलो नाही. अगदी तुम्ही जातास तर सीएनजी ज्यांची गाडी आहे तर सीएनजी पंप होतो. मित्रांनो भारी वाटता, भारी श्रावणी जबरदस्त ना. तरी बरेचसे अजून हे उघडले नाही, म्हणजे हे काय बिर्याणी बिर्याणी नंतर उघडत, पण कॉफीचे नाही उघडलेले आहेत. श्रावणी कॉफी तर गर्दी, आपण थंय पण बघा कडे फिरून येऊया आणि ह्या करूया. तर आता एक फूड कोर्ट आहे, थंय आपण थांबलाव, गाडी लावली आहे. गाडी सकाळी श्रावणी तुमका दाखवलं, जरा पाणी मारून घेतलेलं आहे, घाण झालेली.
ते युट्यूबर आले आहेत छोटे.
छोटे युट्यूबर पण आले आहेत, त्यांचं चॅनलचं अजून आम्ही तुम्हाला सांगूच कोणत्या नावाने आहे काय ते. तर आता अकडी बघूया काय काय आता. आता म्हटलं सकाळी आहे ना खाऊन जाऊया, नंतर म्हटलं किल्ल्यावरती चढल्यानंतर बघू. आणि तुम्ही बघू शकतास मोठा आहे. आपण काय काय मागितलं,
मिसळ आणि मिसळ पाव आणि चीज मसाला डोसा.
मिसळ आणि चीज मसाला डोसा. तर बघूया आता कशी टेस्ट आहे काय आता.
पावभाजीच येतात बघा. आम्ही इकडे मागवलेला मिसळ पाव आणि चीज मसाला डोसा. आता चव सांगतो ते कशी आहे ती, तर चांगलीच असली कारण दिसता तर चांगला, स्वच्छता पण चांगलीच हा.
हम्म चटणीनी वेगळा टेस्ट, मीठ जास्त आणि या दाखव
आणि हे बघा आमची हंडी इली स्वर.
पुढे बघ, फोटो घे.
आधी पाव हे बघ याच्यात उडून खा.
पोट बर्फ झाला.
एवढं पाव खातलं
हो तरी.
आपल्याला खूप होईल. गरम हा, गरम हा, गरम हा, फूक वाचशील. हो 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 हो.
एक नंबर नाश्ता, एक नंबर सगळा फिनिश. आणि नशीब दोनच घेतला, तीन घेतला नाही, फुल झाला. अरे बादली भरून या दिल्या नाही होती कट.
आता दहा किलोमीटर राहिला आणि हा चेक पोस्ट आणि तुम्ही ते बघू शकतास.
प्रवेश शुल्क दुचाकीसाठी पन्नास, चार चाकीसाठी हा शंभर.
हे बघा प्रवेश शुल्क दुचाकी आपल्यासाठी शंभर रुपया. आणि काय जर तुम्ही नकोदा केलास तर दंड पाचशे रुपया.
उपद्रव दंड, उपद्रव केलास की.
आणि किल्ल्यावर जातास ना तर आपल्यासाठी नाही तर एक महाराजांसाठी सभ्यता म्हणून ना थंय नकोदा काय करू नको. शंभर रुपयाची एंट्री फी भरली असा, कारण त्यांका पण सगळं ह्या करूचं असता. आणि ही अशी किल्ल्यांच्या थंय घेऊकच हवे, कारण मग आता किल्ले संवर्धनासाठी म्हणा स्वच्छतेसाठी तर उपयोगी पडता. तर चला जाऊया आता डायरेक्ट किल्ल्याच्या थंय गेल्यावरच भेटूया.
अगं मिलिटरीवाले होते.
माझं तर माझं तसं मत मत हा, दुसऱ्या राज्यांतून जाऊन फिरण्यापेक्षा आधी स्वतःच्या राज्यात काय काय हा ता बघायचा.
आणि एवढं महाराजांचे आपले किल्ले आहेत ते जाऊन बघायला.
आणि काय काय लोक आधी काय चालली हा साऊथला जाऊचा,
हे बघा हेअरपिन बेंड.
साऊथला जाऊचा, सारखे एकच अकडे पुन्हा बिना ता एक्सप्लोर करायचा नाही, साऊथला जाऊ.
हा म्हणूनच घेऊन येईल का पुणे साऊथला जाऊच्या.
तुमचा काय तुमका काय एवढं प्रॉब्लेम वाटलं?
हा मीच सांगत होते ना साऊथ जाऊचा.
साऊथला जाऊचा दरवर्षी एक दोनदा साऊथलाच जाणार.
इडली डोसा चटणी चटणी
डोसा सांबर चटणी चटणी ही चटणी आमची.
आर्मीवालेच
जा बोलतो.
नाही मला नको.
माका पण नको.
तर तर हे बघा आता आम्ही हय पोचलाव
बघा आम्ही आता चाल आम्ही आता चाललोय किल्ल्यावरती पोहोचलोय पूर्ण.
किल्ल्याच्या थंय. पाण्याची बॉटल घे,
पार्किंग बिर्किंग सगळी आहे.
गाडी आपली पार्क केली दाखव.
गाडी.
आता जाऊया. हे बघा ह्यो किल्लो चढूच. आता कसा वरतीपर्यंत येतो आपण, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. वरतीला ही काय एक शंभर ते दीडशे पायऱ्या आहेत फक्त. चला आम्ही आता किल्लो चढूक सुरुवात केलेली आहे. काय स्वर?
हा.
जय शिवराय, जय शंभूराजे. चढताना त्यांका पुणे दरवाजे नाव आहे बाबू. दोन्ही पुण्याच्या साईडला तोंड करून आहेत ना. थांबू नको.
तेव्हाच्या काळाचा दरवाजा बघ.
मग
माझं हे आहे.
पुणे दरवाजा टू वरती. तोफखानो बघून येतो. ह्या साईड का तोफखानो असा. आमका अजून गाईड काही मिळत नाही. गाईड मिळालो होतो आपण घेऊयात एका.
चल बाबा जवळ.
तोफखान्यात आहो मी आता. काय तोफखान्यात
कुठे जाऊ
इथे ठेवायचे सगळं सा साठून आतमध्ये सोडून खाईना चालली ती. ते बघा इथे घोडे बांधायचे, घोड्याची पागा म्हणून ही जागा, तर ही बघून येऊया आतमध्ये. ते बघ हे पूर्ण घोडे भरपूर असायचे ना बाबू. हे इकडे नॅचरल पाणी आहे हा. या काय काय करून ठेवलं नाही बशावनी कचरो टाकून ह्या का.
नॅचरल पाणी होतं ना,
होय होय, हे जमिनीतनंच येतं पाणी. पण बघ ना एवढ्या एवढ्या वरती ह्या पाणी हा.
खराब झालं पण. कुठे गेली इथं
होय, वीर असतील वीर. बाबू बघता वाकून वगैरे.
अशी काय झाली? तेव्हाच्या काळातली वीड आहे ती.
हे असतं कांदा भजी वगैरे, स्नॅक्स वगैरे, आवळे बिवळे, पेरू बिरू सगळं हा तुमका हय वरती. त्याच्यामुळे नाश्त्याची पण सोय हा व्यवस्थित वरती, तुम्ही येऊन नाश्ता करू शकतास.
आता आल्या
तर आता आम्ही कसं भरपेट नाश्ता करून इला, त्याच्यामुळे श्रावणी काहीतरी घेता.
मला ते हवंय ते.
नाही करून आलो.
तू काय खातोय?
एम काय ते काय बोलतात?
रासबेरी असणार ती, मलबेरी.
रासबेरी काय मलबेरी काय माहिती ना, लागता बरा ना.
हात बघा काय सही आले. रुमाल दे.
आई खा.
शॉर्ट मध्ये घे.
तर आता हे बघा आपण नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी बघून येऊया. हे घ्या श्रावणी सगळं. हा विषय कोणता आहे माहिती आहे तुला?
ही जिजाबाई.
हा हा कशी माहित आहे, जेव्हा तो किल्ला घ्यायचा विषय झालेला ना, तेव्हा तानाजी मालुसरे बोललेले की मी जातो म्हणून, तो तेव्हाच आहे तो विषय.
त्याच आहे ते.
म्हणजे त्याची चर्चा झालेली ना तेव्हाचा विषय आहे.
तो सीन इथे हे केलेला आहे बाबू.
इकडे इथे मी स्नॅप काढते.
शांततेत घेऊन समोर दिसतो राजगडाला, राजगडाला तो विसावा दिला. अशी त्याची स्टोरी त्या गडाच्या विषयाच्या मधून तुम्हाला त्याच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती महाराजांच्याच पदस्पर्शाला हा किल्ला पवित्र झाला. तो तानाजी मालुसरेंच्या रक्तानं तेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासात महाराजांनी घोषित केलेला आहे. तो आत्तापर्यंत तीनशे छप्पन्न वर्ष झाली. तीनशे छप्पन्न वर्षापूर्वी आपल्या इतिहासात नोंद केली तेव्हा महाराजांनी याची स्थापना केली. तो वय कलश, तो अस्थि कलश आणि महाराष्ट्र इतिहास गड आला पण सिंह गेला असं म्हणून त्याची स्थापना केली. त्याची तारीख आहे व चार फेब्रुवारी. आता आपण शौर्य दिन त्याचा स्थापन करणार आहे. तानाजी मालुसरे अष्टमीच्या रात्रीला आले, नवमीच्या रात्रीला इथं वध झाला. त्याची तारीख वार शुक्रवार, तारीख चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी, ऐका इतिहास, तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार होता दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड राजपूत यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं महान मोठा कडा, तो त्याला द्रोणागिरीचा कडा यशवंत घोरपडे होते. यशवंत घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून उदयभानास ठार मारून, किल्लेदार उदयभानास ठार मारून दोघे विद्ये त्या युद्धामध्ये शेवटची लढाई सोळाशे सत्तरला इथं तानाजी मालुसरे इथं मरण पावले. परंतु किल्लेदार उदयभानानं असणाऱ्या मावळ्यांचा छापा तो कल्याण दरवाजा निवडला होता. त्या कल्याण दरवाजाने ज्या वेळेला तीनशे मावळे गड चढून वर आले सोबत शिलार मामा बरोबर, त्याच वेळेला गडावर घोषित झालं गेलं, हर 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 घोषित झालं गेलं होतं. आणि गडावरती शत्रूचा शत्रूचं निशाण खाली केलं, गडावर पागीची गंध पेटवली, निदर्शन केलं. किल्ले राजगडाला जाग आली. किल्ले राजगडावरती नियंत्रण लष्करानं बातमी दिली, महाराजांच्या लष्करानं तिथं जाऊन बातमी दिली, गड मिळाला, आपण तानाजी मालुसरे गडावर मरण पावले. त्या ठिकाणाला इथं नोंद केली महाराजांनी. त्या ठिकाणाची स्थापना येऊन ते दुःख दिलासा देऊन त्या ठिकाणाला दोन्ही महाराजांना तानाजी मालुसरेंना विराजमान केलं, उदय भानूलाही विराजमान केलं. केला महाराजांनी प्रेत तानाजी मालुसरेंचं सांगावं तेवढं ते वर्णन या ठिकाणाला पालखी सजवली आणि ती जागा आत्तापर्यंत त्या ठिकाणाला आपल्या येत्या तारखेला फेब्रुवारीच्या महिन्यात तानाजी मालुसरे जैन तानाजी मालुसरेंच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी तो मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि त्या ठिकाणाचा त्या समाधीचा सजावट करून त्या ठिकाणाला तानाजी मालुसरे मला आनंदाने येणारे पर्यटकाला मला नाही म्हणायचे, मी काही जास्त बोलत नाही त्यांना, असं फक्त सांगण्याकरता एक महत्वाचं तुम्हाला काही काही नाही.
जय
आता मागे तिकडे
करून तुम्ही वाचून घेऊ शकता सांगा.
चा पाण्याचा साठवा म्हणजे जा पावसाचा पाणी म्हणा किंवा ह्या असा आहे ना, हा साठवला जायचा. तर आता आपण समाधी वगैरे बघून इला तर आता आपण तानाजी कडा, तो कडा बघूया ज्या कड्यावर ना ते चढलेले.
तिथे काय आहे ते?
ता तानाजी कडा म्हणून ते एका स्पॉटचो ह्या केलेलो हा. तर तो म्हणजे काय थंय ना ते वरती चढून इलेले, म्हणजे घोरपड आधी सोडल्याने त्याच्यानंतर रस्सी घेऊन एक मावळो कोणतरी वर इलो, त्यांनी मग ती रस्सी बांधली आणि त्याच्यानंतर बाकीचे मावळे वर इले आणि त्यांनी येऊन नंतर मग तो कल्याण दरवाजा उघडल्याने होतो. तर अशी ही स्टोरी आहे. आणि काय नजारे आहेत यार, एक नंबर.
हा, पूर्ण असं एक वार फिरूया असं. हा, ते तिथे बहुत दिसतंय तिथे.
कल्याण दरवाजाक जाता. तर कल्याण दरवाजाचं मित्रांनो काय माहिती आहे, जेव्हा तानाजी कड्यावर ना तानाजी मालुसरेनी वरती इलेले तेव्हा पन्नास साठ जणच इलेले आणि बाकीचे आपले जे सैनिक होते मराठा सैनिक मावळे आपले ते सगळे कल्याण दरवाजाच्या त्या साईडीक होते. मग त्या फक्त पन्नास ते साठ सैनिकांका घेऊन ते लढत लढत जाऊन त्यांनी मग कल्याण दरवाजा उघडले नाही. मग ते बाकीचे सैनिक मग तेव्हा आतमध्ये इलेले. आपले जास्त नव्हते, दोनशे ते तीनशे मावळेच होते. पण हे अकडी म्हणतात की पंधराशे अठराशे हे होते उदयभानचे सैनिक, त्यांका सरासर कापून टाकल्याने.
कुठे हो बरं दरवाजा
हा इथनं आता राईट मारायचा खाली. गार हवा म्हणून काय वाटत नाही, पण शक्यतो यो सकाळच्याच टाइम मध्ये ह्या करा ना श्रावणी.
आहे कुठे पण? वरती पण
हे बघा आता आपण कल्याण दरवाजा बघू जातो. तोच कल्याण दरवाजा मी तुमका मगाशी सांगितलं ना, जे आपले मावळे खाली वाट बघत होते कारण गडाचे दरवाजे बंद होते आतून. तर ते आतून आपले जे मावळे नंतर अकडनं घुसले तर त्यांनी हे केलं. आणि आपली गाडी थंय पार्किंग होती बघ.
तर हे बघा, इकडे काम चालू असल्यामुळे आपल्या पुढे जाता येत नाही हा.
मावळे आपले ह्या दरवाजा नेले.
आणि कल्याण दरवाजा इकडेच असा.
यो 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 दरवाजा, ते दोन बुरुज होत ना साईडचा.
हा, हे दोन जे बुरुज दिसतात ना तो कल्याण दरवाजा असा.
तिथे खाली जाऊ शकतो.
तर
आणि मेन याचो किल्ल्याचो एंट्रन्स तकडी आहे त्या साईडीक.
तिकडे
पण आपले जे मावळे घुसलेले ते बघा कडनं, हे पण खाली दरीच हा खोल. आणि हे त्या साईडने इले आपले मावळे अकडी दरवाजा उघडू अगदी त्या साईड का माहिती आहे ना किती लांब आता.
हा, इकडून इकडे इकडे पर्यंत.
मग ते लढत लढत अकडी पूर्णपणे, म्हणजे तुम्ही विचार करू शकतास त्यावेळी काय सिच्युएशन होती ती. आणि पूर्ण काळोखात.
तोफ वगैरे हय ठेवलेले आहेत, तीन तोफे आहेत आहे. पण आता समजतं की एका जागेवरून दुसरीकडे नेण्यासाठी तोफ ही अशीच गाडी वापरत असतील. आणि हा अमृतेश्वर भैरव मंदिर असा आहे.
तेव्हा ती लाकडी असते ती चाका सॉरी कसली होती हा
हो नाही, लाकडी असणार श्रावणी, लाकडी असणार, घोडा गाडीनी होती ना. तर मित्रांनो आता मी हे फिरलाव ना सिंहगड, मस्त म्हणजे स्वच्छता मस्तपैकी हा.
हातमध्ये कसं झालं
पण ना तुम्ही पण जर येतास एक ॲज अ पर्यटक म्हणून येतास किंवा बघूसाठी पहिल्यांदा येतास, त्याचा प्लॅस्टिकचे पिशवे वगैरे तुमच्याबरोबर जो काय कचरा असतात ना तो प्लीज हय टाकू नको, तो घेऊन जावा खाली.
आईकडे थांबली.
कारण आपण ते घोड्यांची बांधूची जागा बघितली तर बहुतेक ना प्लास्टिक टाकलेला वगैरे होता. तर चला आता आपण ना किल्लो उतार तलाव तलावर येत असतं, तुमच्या खाण्यापिण्याची मस्त सोय आहे, सगळ्या पिठला भाकरी भजी वगैरे आणि असं येऊन ह्या सगळ्या तुमका हाच. आणि ह्यांची नजरे जरा आकडे गाड्यांकडे जायत राहतात. मग मग कशाकडे चल, कपाट भरला किचन या घराकडे गेलास गो
फिनिक्स मॉल काय तो
पुण्याच्या मॉलमध्ये फिरा गेला. यो बघ, ह्यो ह्या माणसा गाणं सरळ राहा बाबू, कसा राहिलायस बा.
गावठी सारखं बिहेवियर करू नको.
<laughs> मॉल मस्त हा, पण फिरा गेले होत पुण्यातच.
तुका फुकट येता लागो ना हय जेवण
काय काय फ्रूट फूड कोर्टमध्ये इला आणि आपण टाकोज बेलमध्ये ऑर्डर दिलेली. ते बघा आपली आता ऑर्डर झालेली, आता हे घेणार आणि आपण आता खायला जाणार. टाको टाको बेलमध्ये घेतलं ना. आणि ह्यो ह्यो जो आहे ना ही लेअर कडक ठेवायची म्हणता श्रावणी, तरच मस्त लागता. आता I think हे पेरी पेरी आहेत. बाबू तो कोणता सॉस आहे? तर जे बघा आम्ही आधीतून काय घेतला नाही, म्हटलं आधी श्रावणीचा संपूया, त्याच्यानंतर आपला बघूया. का तिकडे ना अरेबिक चिकन वगैरे भारी दिसता, म्हटलं जरा थांबूया.
टोमॅटो टोमॅटो
हम्म नाही तर बाबू पहिला बायकोचा आणि म्हणजे मम्मीचा पोट भरला की आपण नंतर काय वयाता खाऊक मोकळे रे. ह्याचा आधी समाधान झाला की मग बरा. आता आपण रेटूया, तरी पण बघताच लोकांचे भटुरे वगैरे वगैरे बघताच अजून. हवे तर घे. आता आम्ही जरा बाबू अरेबिक चिकनचे पीस जरा मम्मी येऊन दे जरा, आम्हाला मम्मीचं सजेशन पाहिजे त्याच्यात आहे. आणि त्याच्यानंतर आपण के एफ सी पण खाऊया आणि बराच काय काय खाऊया.
हे खावाया
ते अरेबिया म्हणून मध्ये इलेला आहे, काय काय वेगवेगळे आयटम बरेच दिसत होते. तर त्याच्यातलं आपण एक आता आयटम सांगितलं होतं, आता इलो की तुमका सांगताय. बिल बघतात, आपला नंबर कधी येतो बघतात. मित्रांनो मोठे पीस होते, नाही दोनच होते पण मोठे होते, काही छोटे झाले पीस.
चार होते
आणि यो बघा यो शोरमा बाबू, हे का बघा या हमासा म्हणता काहीतरी.
त्या हमास हमास
हमास म्हणजे काय असता?
थांब दाखव.
चण्याच्या पिठाचा,
हा चण्याच्या पिठाचा नसतो तर चणे असतो ते.
चण्याचाच. तू तू खा, तू खा. एक्सपेरिमेंट आधी श्रावणीवर करूया. ह्या काय बघ चेक कर, मायो असताला तर.
या दही
दही हा
या माका
कामाच बरा लागता बाबू, कसा आहे? हे बघा, आम्ही आता जात आहोत तुळशीबाग मार्केट म्हणून अकडचा पुण्यामध्ये फेमस आहे, त्या मार्केटला जात आहोत. आम्ही गाडी ठेवला ह्याच्यामध्ये मॉलमध्ये बेस्ट पार्किंग. आणि आता आपण ऑटो करून चाललो मार्केटसाठी. एक माणूस व्हिडिओ करूकच विसरलो वाटतं, दमलो तो. आता आम्ही आलो आहोत कुठे माहित आहे? पुण्यातला फेमस दगडूशेठ गणपतीच्या तिथे. ते बघू शकतास. हा
गाडी लावायची
नाही नाही तकडी तकडी पार्किंग हा बोललो. तर ही ही सगळी ना, ही सगळी सगळी जी दिसतं ती ओरिजिनल फुलं आहेत हा ही. बघितला का, दिसला काय? चल पुढे चला. हा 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 बरोबर. नाही इथून चल मग तिथं ना तुळशीबागेत जाता जा मोठा मार्केट आकडचा पुण्याचा, तू बघू शकतास. बिंदास काय तर बघा, काय बघूचा तेवढा, फक्त बघायचा. मार्केट चालू झाला मित्रांनो, बघूया काय बरा वाटला, काय घ्यायचा असला तर घेतील. छे श्रावणी आतमध्ये चैन भाऊ, चैन मध्ये आत बघ तरी काय बघते.
पायाची पाहिजे, पायाची पाहिजे.
आता काय बाहेर पडत नाही श्रावणी आहे ना, को हय घुसली त्याच्यामुळे आहे ना आमका किती वेळ लागत या काय आता आम्ही सांगू शकत नाही, कारण शंभर वस्तू बघणार नंतर एक वस्तू घेणार. शॉपिंग करतात. आणि हा अकडी मी बघितलं ना तर बाप्पा बघू शकतास तुम्ही.
खूप मोठा मार्केट हा. हे गाऊन काहीतरी बघता आता. झाला गो घेऊन. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आधी थोडीफार शॉपिंग केलं. एवढी भयानक गर्दी आहे ना, कारण सॅटर्डे संडे येलो ना त्याच्यामुळे.
म्हणून पळायला आम्ही, आमका हिंमत नाही,
मग त्याच्यामुळे आता आम्ही पळाला. आता आम्ही मॉलमध्ये फिरतलो आणि मॉलमध्ये आम्ही गाडी पण पार्क केलेली आहे त्याच्यामुळे.
हिंमत नाही आमका थांबूची एवढ्या गर्दीत, एवढ्या गर्दीत थांबूची आमका हिंमत नाही.
चला जाऊया फिरून परत तुळशीबाग फिरून म्हटलं परत मॉलमध्ये हजर. ट्रक हा ना पूर्ण ना मॅग्नेट पासून बनवलेलो हा. मॅग्नेटचे बॉल असतात ना, आणि केवढं मोठं होतं बघा. आणि पुण्यातलं सगळ्यात मोठं मॉल आहे हो. श्रावणी कमाल ना. खर्च वाढणार आहे आमचो पी एस फायचो.